अस्तित्व संपत नसतं. हाथी, घोड़े, तोप, तलवार, फौज तो तुम्हारी सारी है, जंजीर में जकड़ा राजा अब भी तुम पे भारी है. श्रीमंत रामराजे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. विजय असो, हम तुम्हारे साथ है.
मंडळी, खूप खूप धन्यवाद. कार्यक्रम एवढा मोठा घेतला गेला आहे, सचिनराव मला सकाळीच सांगून गेले होते काल. आम्ही जेव्हा कार्यक्रम हा निश्चित केला तेव्हा नगरपालिकेची आचारसंहिता नव्हती. कुठेही बस पण बस. आज परिस्थिती अशी आहे की सतरा तारखेला फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. बरीचशी कामं, उमेदवारी फायनल करणं, इतर काही थोडे उद्योग, या सगळ्याच गोष्टी बाकी आहेत. त्यामुळे आमचे धाकटे बंधू खूप हुशार, मला म्हणाले तुम्ही जा तिकडं कुठं टिब्बीला, मी थोडंसं काहीतरी काम करून येतो. ते आता सांगतात की मी येणारच नाही. म्हणजे साधा साधा विषय, तुम्ही सगळ्यांनी दोन बलकवडी सांगितली, हे सांगितलं, ते सांगितलं, अमुक झालं तमुक झालं. विशेष करून विरोधक जे नीरा देवघरचं पाणी मी आणलं म्हणतात, बापू तुमचं गाव कुठल्या लाभक्षेत्रात येऊ, पाणी कुठलं घेता, इकडे येऊन सांगा सांगा सांगा.
दोंबलकवडीच येते
आणि लाभक्षेत्र अशी किती गावं आहेत सांगू का तुम्ही?
नीरा देवघर.
साधा विषय मंडळी, पाणी यायला त्यांनी त्यांच्या काळात काम केलं नाही ना अशातला भाग नाही. फार तांत्रिक बाबी आहेत. मी तुम्हाला एकच सांगेन की मला त्या सद्गृहस्थाला एकच विचारायचं आहे, हे नीरा देवघर धरण झालंच नसतं, हे पाईपलाईनचं पाणी पुढे आलं असतं का? आज तुम्ही दिनकरराव पंच्याण्णव सालपासून माझ्या बरोबर सावलीसारख्यात, तेव्हा मी काय लंगडत होतो का?
ठीक आहे, वय झालंय, क्रिकेटच्या दुखापती आहेत, परंतु त्याहीपेक्षा डोंगरात बोंबलत फिरत होतो, त्याच्यामुळे हे झाली बस. म्हणजे कारणं अनेक असतात. बापू पैलवान बसलेत, पैलवानांनाही त्यांनाही माहिती आहे की शेवटी गुडघ्याचे आजार लागतात. तत्कालीन काळात सकाळी दहा वाजता मी बरोबर मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर असायचो आणि संध्याकाळी साडेपाचला जिने उतरत किंवा लिफ्टच्या खाली येत. ते दुसरं कारण. ते कारणं अशी आहेत की हे जर पाणी अडवलं नसतं कमीत कमी, हे पाणी कर्नाटक आणि आंध्रला गेलं असतं. दोन्ही राज्य, तुम्हाला कोणाला कल्पना आहे की नाही मला माहीत नाही, तरुण पिढीला मला एकच सांगायचं आहे, कृष्णा नदी ही शेवटी मिरजेच्या पुढे कर्नाटकात जाते, कर्नाटकातनं आंध्रला जाते आणि बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. मी झालो शहाण्णव साली आमदार, चार वर्ष होती एकतीस मे दोन हजार रोजी. जे पाणी अडवलं नसेल, जे पाण्याचा वापर झाला नसेल, जे तुम पाणी तुमच्या शेतापर्यंत पोचलं नसेल, अशा पाण्याचा फेरनियोजन करायची या लवादात कृष्णा लवाद. आणि तेव्हापासून जेव्हा मला आज ती रात्र आठवते की मी ते वाचलं, मला वाचायची सवय आहे, थोडाफार कायद्याचा अभ्यास केल्यामुळे अर्थ समजण्या इतपत डोकंही देवाने मला दिलं. चार वर्षात आपल्याला किती पाणी अडवायला लागणार आहे याचा हिशोब मला रात्रभर झोप आली नाही. आणि शहाण्णव साली मतं कशावर मागितले दिनकर पाण्यावर. मला अस्वस्थ करणारे विषय होते की जर आपण पाणी आणू शकलो नाही, आणायचा तर प्रश्न सोडूनच द्या, पाणी जर कर्नाटक आणि आंध्राला गेलं असतं तर आपण आपल्या लोकांना काय तोंड दाखवणार होतो. विश्वास ठेवला नाही कोणी हो, डोंबल कोणी अमुक. इथंच कुठेतरी बाळासाहेब होते तेव्हा आप्पा आपले काय त्यांचं नाव, जनप, जनप्पाला मी चॅलेंज दिलं होतं, पाणी आणून दाखवेन म्हणजे दाखवेन. आजही जनप्पा पुण्यात अधनमधनं भेटतात, सुखात आहेत, तुम्ही सगळे सुखात आहात.
मी काय मी काय केलंय ते सांगायला आलेलं नाही. मी काय केलंय ते तुम्ही बघताय, त्याचा उपभोग घेताय, तुमची गरज आहे. हे खरं आहे की ग्रामीण भागात साधीसुधी घरं बघितलेली, आज तिथं सिमेंटचे घरं दिसत आहेत, स्लॅबचे घरं दिसत आहेत, आणि त्याहून इथं सुख जर असेल, माझी अशी समजूत आहे की आपल्या सबंध अंधरूड ते आदरकी या टप्प्यापर्यंत लोखंड बाजारात आणि कळंबोलीला विशेष करून लोक जी होती त्यातली बरीचशी राहिलीच नाही बाप, खरं आहे ते, पण तुम्ही आपलं जपून बोलतो. अरे हे चॅलेंज मी शशिकांत शिंदेच्या सभेत, नरेंद्र पाटलाच्या सभेत दिलं होतं. म्हटलं तुम्ही मला बोलवलं आहे अण्णासाहेब पाटलांच्या ह्याच्यात, म्हटलं मी तुमची युनियन घरी घेऊन जायला आलो. आणि आज मला ही लोकं जेव्हा भेटतात, मुंबईत भेटतात, कळंबोलीला भेटतात, काही लोक फलटणमध्ये भेटतात, मी म्हणतो मुलं काय करतात? तांब्याच्या शेजारचं गाव कुठलं? साल्प, साल्प्याचं एक नाव विसरलो मी. माथाडी कामगाराचा मुलगा मुलगी नेहमी मला येणार, मुंबईत भेटणार, तोही भीत भेटायला आला. काय त्यांनी माझ्याकडे मागावं? तर I T engineer माझी मुलगी झाली, तिला नोकरी द्या. आता ह्याच्यावरून काय करायचं राहिलं? I T म्हणजे तुला कळलं असेल बाळ मी काय म्हणतो. बाप हमाल, लोखंड उचलून उचलून पाठी केलेल्या, आणि दहावीस वर्षाच्या काळात त्याची मुलगी I T engineer कुठं मुंबईत झाली आणि तिला नोकरी मागायला हट्ट करत होता माझ्याकडं. आता अजून काय करायचं राहिलं एवढं सांगा ना मला. माझं काय म्हणणं नाही, काय असतं हे लोकशाहीत काम सुरू करतो एक, शुभारंभ करतो दुसरा, भूमिपूजन करतो दुसरा, आणि उद्घाटन करतो तिसरा. तसे हे तिसरे फक्त उद्घाटनाला झाले, कुठेही गेलेले नाहीत, काही केलेलं नाही. म्हणजे आज टीका टिप्पणी करायची वेळ नाही. मी तुम्हाला एकच सांगतो की आज आपल्याला इलेक्शन कुठं पाणी किती जास्त आणता येईल याला मर्यादा आहेत. आणि यांनी तुम्हाला कितीही सांगितलं मी हे केलं आणि ते केलं, ते आता जास्त बोलायला नको. तुमच्या पुढचा प्रश्न जो आहे, हे जे तीस वर्षात आपण सगळ्यात जास्त चांगलं काय कमवलं असेल बाप, तुम्ही सगळे जुने जाणते इथे पैलवान बसलेत, ए बाळ जरा गपतो. तीस वर्षात धरून झाला की मी काहीच केलं नाही. गावात गावात कधी भांडणं लावली का? कधी पोलीस तुमची तुमची होत होती, आम्ही आमच्याकडे आलं तर आम्ही मिटवायचा प्रयत्न करत होतो दिनकर. आणि इथं काय चाललंय? आम्ही काय केलं हे विचारणाऱ्याला एकच उत्तर आहे की आम्ही गावागावात भांडणं लावली नाही, गटबाजी कमी केली. तीच विरुद्ध होती, त्याच्यातले चांगले कार्यकर्त्यांना यायची इच्छा घेतल्यानंतर आम्ही गेले, त्यांना सन्मान दिला, त्यांना पदं दिली. काहींना मिळाली, काहींना मिळाली नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आणि लोकांचा आम्ही कधी दुस्वास केलेला नाही, ते आमच्या रक्तात नाही, आमच्या घराची संस्कृती नाही. आणि इथं तुझं रेशनचं दुकान काढून घेतो, तुझं हे करतो, तुझं ते करतो, आणि त्यांना सामील कोण? मागाशी कोणतरी म्हणलं ते पोलीस हे त्यांचे घरगडी झाले. खरं आहे, अत्यंत खरं आहे. गावागावात ज्याला आपण प्रशासकीय दहशत म्हणतो, म्हणजे जी दहशत दादागिरी करून करणारी माणसं पोलिसाला हाताशी धरून तुम्हाला उचलून घेऊन फोन करतात. फोन कुठनं येतं? आता मास्टर माइंड कोण आहे तुम्हीच ओळखा. सारखं जे त्या दिवशी चाललं होतं, मास्टर माइंड कोण आहे, मास्टर माइंड कोण आहे, आणि ह्याचा मास्टर माइंड कोण आहे ते सांग ना. डोंबलकवडीचं कौतुक तुम्ही केलं, तुमच्याही काय काय गावांचं मला कौतुक भयंकर वाटतं, विशेष करून बाणगंगा नदीच्या पुढची जी गावं आहेत धरणाच्या पुढची, त्याच्यात आपण चोरून छपून का होईना बलकवडीचं पाणी आणत होतो, बरोबर आहे साहेब? एक तीन वर्षापूर्वीचा उन्हाळा असा होता की ह्या मास्टर माइंडच्या डोक्यात आलं की आपल्या कारखान्याचे टँक असतात ना, काय असतं हो बाळासाहेब, मळी का काय ते हा मॉलेज, कुठे उपळव्याला नोकरी लागेल, लगेच बोलला म्हणून विचारतो, पगार बिगार मिळतो बाबा? बर ठीक. अमोल रासकर येतोय, बर.
अहो अख्खं पाण्याचं एक रोटेशन या सद्गृस्थांनी वाया घालवलं. काय केलं, पाणी सोडलं कुठनं, बलकवडीत. मला कळलं नाही, गावालाही कळलं नाही. होय, हे जे सगळं चाललेलं आहे ना, हे थांबवायची जादू आमच्याकडे राहिलेली नाही. आम्ही तुमच्याकडं आतापर्यंत ठामपणे उभे राहिलो, याच्या पुढे राहू, जेव्हा जीव आहे तोपर्यंत तुमच्या मागे राहू. अहो तुम्हीच घाबरायला लागला तर आम्हाला तरी कशाला पळत. पाणी गेलं, दहावीस गावाच्या विहिरी गेल्या, जाऊन या तिथं पाणी पिऊन बघा. आणि त्या भागातली माणसांना दिसत नाही. हे सगळंच तुम्ही मुकाटपणे सहन करायला लागला. हे जे वैभव आलेलं आहे, हे जे शांतता इथं आलेली आहे, महिलांना असतील मुलांना असतील, काय हे पोलिसांच्या नादाला लागायचं. हे पोलीस राज्य सुरू झालं. धरणाचं पाणी स्वतःच्या कारखान्यासाठी. आत्ता बाळासाहेब मला सांगत होते का आम्ही नीरा उजवा कालव्याला रोटेशन बंद आहे, तर आम्ही टँकरचं विहिरीचं पाणी घेतो, आणि इकडं असतं तर लगेच सोडून घेतलं. काय असं आहे, मी मंत्री होतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना. माझ्याबरोबर पोलिसांची गाडी किती मागं असायची. आता जो कोणच नाही त्याला दोन एक पोलीसच्या गाड्या लागतात कशाला हो म्हणून. आताही आलोय, आलो एकटाच आलो. घाबरून तुम्ही मतं टाकणार असाल, म्हणजे नगर परिषद असेल नाही तर जिल्हा परिषद असेल, तर हे तीस वर्षाचे कष्ट वाया जातीलच जातील. जे दिवस तुमच्या तालुक्याला, तुमच्या घरादाराला सुखाने शांततेने, आज मला आनंद वाटला. सरपंच मॅडम, तुम्ही कुठल्या गावच्या? शिंदेवाडीच्या आहेत. आनंद. कोण दादा मामा? कोण? मला नाही माहिती. मला एकच चांगलं आहे, त्याला ठेचणार नाही. माझं म्हणणं काय म्हणजे एक लक्षात घ्या की हे केलेलं तुम्हाला घालवायचं असेल तर आम्ही काय त्याच्यात सामील होणार नाही. आम्ही जे दिले तीस वर्षात दिले, हे पुढचे तीनशे वर्ष तरी जगायला पाहिजे आणि तुमच्यापर्यंत राहायला पाहिजे, या हिशोबाने आपण हे दिले. हा तुम्हालाच ते खावत नसेल, तुम्हाला जर जुने दिवस आठवत असेल, हे नवीन पिढीला काय दोष देण्यात अर्थ आहे? आता दौंड बलकवडीचं आपण एवढं कौतुक करतो. मला आठवतं मी बीबीला पाणी पूजनाला आलो होतो, महिला कालव्यात उतरल्या होत्या, एक कुठेतरी वरती असं थोडंसं धबधब्यासारखं आहे बघा, लेवल डिफरन्स येते, म्हणजे तिथंच आपण पाणी पूजन घेतलं. मला वाटतं धनगरवाड्याच्या वर कुठेतरी असेल बहुतेक. हे घालवायचं असलं तर आम्ही काय करणार, म्हणजे आम्ही काय त्याला सामील होणार नाही, शेवटपर्यंत आम्ही टक्कर देणार. त्याला मागे कष्ट आहेत, त्याच्या मागे स्वार्थ आहे. हा तुमचा स्वार्थ आम्ही बघतो, तुमची स्वप्न आम्ही बघितली, तुमचं घरदार फुलवण्यासाठी आम्ही कष्ट घेतले, परंतु ज्यांच्यासाठी केलं त्यांनाच त्याची किंमत नसेल. आता ह्या पोरांचं काय घेऊन बसलं हो? दोन हजार दहाला पाणी आलं, दोन हजार नऊ दोन हजार पाच साली जन्मलेल्या पोरांनी दुष्काळ कशाला बघतोय तो, टँकर कशाला बघतोय सरपंच, तो काय बघणार, पाणीच बघणार आहे. त्याला काय त्याचं कौतुक, काय कौतुक राहणार. आपल्याला पुढं काय करायचंय ह्याच्यावर कोणच बोलत नाही. मला जे करायचंय ते सालप्याच्या एका हमालांनी बघितलेलं जे स्वप्न आहे स्वतःच्या मुलासाठी आणि करून घेतलं मुलीसाठी, तुम्हाला कोणाला कळणार नाही पण पोरं दिसतात त्यामुळे मला बोलल्याशिवाय राहत नाही. पुढचं जग हे फार वेगळं आहे, मी सोडून द्या हे सगळं. कृत्रिम बुद्धिमत्तेचं जग आहे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा हब शिक्षण आपण सुरू केलेल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आणायचं. जाऊन द्या, आमचं पाणी आमच्याबरोबर जाईल. हे शिकायला तर तुम्हाला पैसे घरात यायला लागले तर, तेव्हा तर काहीच नव्हतं. कोळपे, ते संतराम कोळपे त्याचं नाव. म्हणजे पुढचा विचार करणं ही काही चूक आहे का? राजकारण करणं सोपं आहे हो. काय मला काहीही गरज नव्हती तुमच्यापर्यंत पाणी आणायची, पण जर पाच वर्षांनी पाणी आणायचं, पाणी आणायचं, पाणी आणायचं, ऐकायचं. अरे ह्यांचं काय चाललंय आता? हे आपण उद्घाटन केलं, हे गेले एक वर्षभर आपण आणलेल्या कामाचे नारळ फोडणे, आपण आणलेल्या धरणाचे कालवे पुजणे, आपण आणलेल्या कारखान्याला कमिन्सला काय तर म्हणे टाळं लावतो का, तर म्हणे ते आमचे एक मोठे कार्यकर्ते आहेत, त्यांना कामं देतात आणि त्याच्यात रामराजे दहा हजार रुपये खातात. अरे का दहा हजाराच्या गरिबाच्या खाण्याला, आता हे खरं बोलायला नाही पाहिजे मला. अरे दिनकर, वेळ आहे अजून तुम्हाला, सगळंच आत्ता बोलू का?
तो काय मला सांगू नको, बोला का बोला, तिथं ठामपणे मतदानाच्या दिवशी सगळे उभा राहा, बघा हे सरळ होतंय की नाही. लाडक्या बहिणीन भांडे कुंडीन त्याला लावणारी कलई, कलई तर तुम्हाला महिलांना आता माहिती नसेल, मागं कलई असायची, कलई. अशा सगळ्या ह्या गोष्टी घडत गेलेल्या आहेत. म्हणलं तर दोन घास गरिबाच्या ताटात पडतायत त्याचा आनंद आहे. आणि सावधगिरीची सूचना तुम्हाला एकच आहे, ते मी पहिल्या दिवसापासून सांगितलं की माझ्या हातनं कदाचित काम होणार नाही, माझ्या घराण्याच्या हातनं कधी काम होणार नाही, परंतु आम्ही दात धरून कोणाचं वाटोळं करणार नाही, केलंही नाही. परंतु आता वेळच अशी आली आहे की उत्तराला उत्तर द्यायला पाहिजे. कार्यकर्त्यांना पोलिसांच्या छळवणुकीतनं सोडायची वेळ आलेली आहे. आता कोण लोक आमच्यात सोडून गेली, काल परवा गेली, त्याच्या आधी गेली, जाऊन ना गेलीत. काय असतंय तुम्ही एक लक्षात घ्या, मूठ आवळून धरलेली असते, जेव्हा मूठ रिकामी होते तेव्हा मूठ काय अशी परत रिकामी राहत नाही. आणि तेच झालेलं आहे, त्यांच्या लक्षात आलं नाही की जे गेले त्यांना वाटतं की आपल्या मागे सगळं आहे, आणि तरुण पोरं कधी पुढे आले ते त्यांना कळलेलं नाही. ही पोरं, अरे मुझे बोलने दो, कोणाचा आहे रे पोपटा? बोलू का आता बाबा? कुठल्या गावचा आहे? बाबा बापूंचाच आहे. किंवा मंडळी काय आता जास्त बोलत नाही, माझ्या तोंडात ते वाईट शब्द यायला लागतात, मला काय आज बोलायचं नाही. मी तुम्हाला सावधगिरीची एकच सूचना देतो आणि तुम्हाला एकच शब्द देतो, पाणी आणायचं ते आणले, कारखाने आणायचे ते आणले, टिकवायचं कसं आणि भविष्यात तरुण पिढीला जे आवश्यक आहे ते कसं आणायचं. जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही तुमचं भलंच बघणार. त्याच्या पुढे काय होईल ते तुमच्या हातात आहे. तुम्हाला जर त्यांचं पटत, मी आजकाल ठरवलेलं आहे बरं का, की मिशा जास्त वाढवल्यावर भाग्य येतं का काय कळत नाही. त्यामुळे माझ्या मिशा मी वाढवायचा करू का धनंजय? बरं करतो बाबा, तुझी जवळची ओळख आहे म्हणून विचारलं, तर जास्त काय बोलत नाही. तुझाही आभारी, आज ना मधनच भेटत जा का बस.
अहो, असलीच येडीबाडी आमची माणसं, दुसरी काय असणार. तेव्हा आता जातो जरा पण नगरपालिकेचं पॅनेल बघतो. बीबीच्या सर्वच कार्यकर्त्यांचं, इतर गावातनं आलेल्या सर्व नागरिकांना माझ्या शुभेच्छा, माझे धन्यवाद. आणि हा शब्द की फलटण तालुक्यातलं दहशतीचं राज्य, गटबाजीचं राजकारण, पोलिसांचं राज्य हे संपूनच मी दाखवेन, एवढा शब्द देऊन मी जातो. धन्यवाद.
महाराज साहेबांचं, महाराज साहेबांचं. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना अल्पोपहाराची सोय करण्यात आलेली आहे. अल्पोपहाराची सोय करण्यात आलेली आहे. सर्वांनी अल्प.